नमस्कार मित्रांनो, डायटिंग करायची आहे, परंतु नेमका कोणता डाएट फॉलो करू? इंटरमिडिएट फास्टिंग करू की केटो डाएट करू, लो कार्ब्स डाएट करू की बॅलन्स डाएट करू, का झटपट वजन कमी करायसाठी क्रॅश डाएट करू? कन्फ्युजन आहे. नेटवर तर खूप सारे प्रकार, हा करा तो करा असं सांगितलं जाते, परंतु नेमका कोणता फॉलो करावा, तुमच्यासाठी कोणता योग्य आणि सेफ आहे? चला तर बघूया डाएटचे प्रकार आणि त्याचे फायदे, तोटे आणि तुमच्यासाठी कोणता योग्य आहे ते. पहिला प्रकार आहे बॅलन्स डाएट. यालाच ट्रॅडिशनल डाएटसुद्धा म्हटलं जाते, कारण आपण लहानपणापासून जे खात आलो आहे तोच हा प्रकार आहे. ट्रॅडिशनल किंवा बॅलन्स डाएट म्हणजे काय? प्रोटीन, कार्ब्स, फॅट, फायबर याचं योग्य प्रमाण असलेला डाएट. उदाहरणार्थ भाजी, पोळी, वरण, भात, ताक या भाज्या, फळं या सगळ्यांचं कॉम्बिनेशन असलेला डाएट म्हणजेच बॅलन्स डाएट. हा डाएट आपण लहानपणापासूनच घेत आहोत, त्यामुळे याच्यामध्ये नवीन असं काही नाही. या डाएटचे फायदे असे आहेत की हा सस्टेनेबल आहे, म्हणजे तुम्ही दीर्घकाळ हा डाएट घेऊ शकता. असं नाही की मध्येच बंद करायचा वगैरे, किंवा याच्यात वेगळं काही नाही की मध्ये बंद करायचं काम पडेल. त्यामुळे हा डाएट दीर्घकाळ चालणार आहे. तोटा एवढाच आहे की या डाएटने तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा वजन वाढवायचं असेल किंवा मसल ग्रोथ करायचं असेल किंवा तुमचं कोणतंही ध्येय असेल ते लवकर पूर्ण नाही होत, थोडासा वेळ लागतो. लेट पण थेट असा हा डाएट आहे, त्यामुळे हा फॉलो करायला सोपा सुद्धा आहे. आपला दुसरा प्रकार आहे low carbs diet. Low carbs diet म्हणजे काय? यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे कमी केलं जातं आणि प्रोटीन आणि फॅट याचं प्रमाण वाढवलं जातं. म्हणजे काय? म्हणजे पोळी, भात हे कमी प्रमाणात खाल्ले जातात आणि पनीर, टोफू, चिकन, फिश, अंडे हे जे प्रोटीनयुक्त पदार्थ आहे याचं प्रमाण वाढवलं जातं. हा डाएट फायद्याचा सुद्धा आहे, कारण याने ब्लड शुगर कंट्रोल होतं, त्याचबरोबर वजनही लवकर कमी होतं. याचे तोटे असे आहेत की यामुळे आपल्याला सुरुवातीला वीकनेस जाणवू शकतो, तसेच जास्त भूकसुद्धा लागू शकते, कारण याची आपल्याला सवय नसते. कारण मेन एनर्जी सोर्स कार्बोहायड्रेट कमी केल्यामुळे हे होणं साहजिकच आहे, परंतु कालांतराने ते व्यवस्थित होतं. आपला तिसरा प्रकार आहे कीटो डाएट. कीटो डाएट म्हणजे काय? यामध्ये फॅटचं प्रमाण वाढवण्यात येतं. यामध्ये धान्य, शुगर अवॉइड केलं जातं. फक्त ज्या पदार्थामध्ये फॅटचं प्रमाण जास्त आहे तेच पदार्थ खाल्ले जातात. हा डाएट वजन कमी करण्यासाठी जास्त फायद्याचा आहे. एवढंच नाही तर या डाएटने तुम्हाला भूकसुद्धा कमी लागते. हो, परंतु याचे तोटेसुद्धा आहेत. तोटे म्हणजे काय? हा सस्टेन करणे कठीण आहे, म्हणजे हा दीर्घकाळ तुम्ही ठेवू शकत नाही, कारण खूप दिवस त्याच पद्धतीचं खाणं हे अवघड जातं. दुसरी गोष्ट असे की काही आजार असणाऱ्या लोकांना हा डाएट करू नका असं डॉक्टर सल्लासुद्धा देतात, त्यामुळे हा डॉक्टरांच्या सल्ल्याने, डायटिशियनच्या सल्ल्यानेच केलेला केलेला ठीक. चौथा प्रकार आहे इंटरमिडिएट डाएट. आता इंटरमिडिएट डाएट म्हणजे काय? इंटरमिडिएट डाएट म्हणजे एका विंडोमध्ये डायटिंग करणं. म्हणजे काय? विशिष्ट कालावधीसाठी उपवास करणे, जसं आठ तासासाठी, सोळा तासासाठी हा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. आता याचे फायदे असे आहेत की याने वजन खूप झटपट कमी होतं. एवढंच नाही, ज्यांना इन्शुलन्स सेन्सिटिव्हिटी आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा फायद्याचा आहे. याचे तोटे असे आहेत की सुरुवातीला भूक सहन करणं कठीण जातं. बाकी हा डाएट फायद्याचाच आहे. आपला पाचवा प्रकार आहे डिटॉक्स किंवा क्रॅश डाएट. हा डाएट कसा राहतो? यामध्ये फक्त फ्रूट्स खाल्ल्या जाते, ज्यूस पिला जातो किंवा फक्त सूप पिल्या जाते. हा डाएट करण्याचा सल्ला शक्यतोवर दिला जात नाही. का? याने वजन तर झटपट कमी होते, परंतु ते दीर्घकाळ टिकत नाही. जेव्हा तुम्ही परत डाएट बंद केला, परत वाढायला लागते, उलट दुप्पट स्पीडने ते वाढते. एवढंच नाही तर या डाएट केल्याने तुमचं मेटॅबॉलिझम स्लो होतं, विकनेस जाणवायला लागतो. एवढंच नाही तर तुम्हाला आजारसुद्धा होण्याची शक्यता वाढते, कारण तुम्हाला जे आवश्यक असलेले न्यूट्रियंट्स हे मिळत नाहीत. त्यामुळे हा डाएट फॉलो करू नका. मित्रांनो, आता मेन मुद्दा हा आहे की तुम्ही कोणता डाएट फॉलो करायचा हे काही गोष्टींवर डिपेंड आहे. जसं तुमचा उद्देश काय, तुम्हाला वजन कमी करायचं आहे की मसल गेन करायचं आहे का फक्त एनर्जी सुधारायची आहे. दुसरी गोष्ट, तुमची लाईफस्टाईल कशी आहे, म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये काम करता का फिजिकल जॉब करता, व्यायाम करता का जिममध्ये जाता का ग्राउंडवर जाता, यावर ते अवलंबून आहे. तिसरी गोष्ट अशी की तुम्ही घरचं जेवण करता का मेसमध्ये जेवण करता, व्हेज खाता की नॉनव्हेज खाता, या सगळ्या गोष्टींचा विचार करून डाएट चॉईस केला पाहिजे. मित्रांनो, माझा हाच सल्ला आहे की सुरुवात बॅलन्स डाएटने करा, कारण तो डाएट आपण लहानपणापासून ऑलरेडीच फॉलो करत आलो आहोत. हळूहळू इंटरमिडिएट फास्टिंग आणि लो कार्ब्स डाएटवर तुम्ही जाऊ शकता आणि नंतर पुढे चालून तुम्ही कीटो डाएटचा सुद्धा विचार करू शकता, हो, पण योग्य सल्ल्याने. मित्रांनो, डाएट हा सस्टेनेबल असला पाहिजे, म्हणजे दीर्घकाळ तुम्ही त्याचं अनुकरण करू शकाल. डाएट हा तुमची भूक मिटवणारा आणि तुम्हाला योग्य एनर्जी देणारा असावा. सगळेच डाएट सगळ्यांसाठी नसतात. Your body your diet हे लक्षात ठेवा. मित्रांनो, पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत डाएटचे तीन आधारस्तंभ, प्रोटीन, कार्ब्स आणि फॅट, आणि यांचं आपल्या डाएटमध्ये काय महत्त्व आहे याबद्दल काही गैरसमजसुद्धा दूर करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, Subscribe करायला विसरू नका. पाहत राहा, चला फिट होऊया.